आपण आपल्या किचनमध्ये एक कढीचा प्रकार करणार आहोत. आता सध्या पितृ पंधरवडा सुरू आहे. मग पितृ पंधरवड्यात आपण अळू, कढी असे वेगवेगळे प्रकार करतो. पण हे प्रकारमध्ये बरेच प्रकार होतात. मग अशावेळी आणि ते काही पदार्थ आहेत ते कोणाला आवडतात, कोणाला आवडत नाहीत. मग अशावेळी जर आपण हे 2-3 प्रकार असे एकत्र करू शकलो तर ते बरं पडतं. मग मी आज तुम्हाला तशा प्रकारात कढी दाखवणार आहे. तर प्रथम त्याच्यात काय करणार आहे, एक अळूचं पान घालणार आहे. अळू आणि भेंडा असं घालून मी तुम्हाला कढी करून दाखवणार आहे. असं त्याच्यात आपण भोपळ्याची फोडसुद्धा घालू शकतो. म्हणजे मग भोपळ्याची भाजी करायला नको, भेंड्याची करायला नको, हे करायला नको, असं आपलं होऊ शकतं. काकडीसुद्धा याच्यात घालू शकतो. ह्या भेंडा, काकडी हे सगळं असं आपण एकत्र करू शकतो. अशी मी तुम्हाला आज कढी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता मी आज भेंडा घेतला आहे, अळू घेतलं आहे, काकडी घालणार आहे थोडी, नंतर मीठ, साखर, आंबट टाक, आलं. आलंसुद्धा म्हणजे आधी महत्त्वाचं आलं हे पितृ पंधरवड्यात आलं लागतंच मुळे, आलं, आवळा असं सगळं लागतं, त्याच्यामुळे हे आलंही मी घालणार आहे. त्यानंतर ओली मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कढीला लावण्यासाठी बेसन, ओली मिरची दाखवली, एवढं सगळं. आणि फोडणीसाठी आपल्याला जिरं लागणार आहे आणि तूप. हे साहित्य आपण घेऊन एक सुंदर अशी कढीचा प्रकार तुम्हाला मी दाखवते. त्याच्यासाठी आधी प्रथम मी अळू आणि भेंडा चिरून घेते. हा आपण भेंडा चिरून घेतला आहे, हे अळूचं पान चिरून घेतलं आहे आणि त्याच्यातही मी थोडीशी काकडी पण घालणार आहे. एखादी भोपळ्याची फोड असती तरीसुद्धा चालली असती. म्हणजे हे 2, 3, 4 प्रकार आपण एकत्र करू शकलो. म्हणजे पानातही म्हणजे सगळे प्रकार घातल्याचं आपल्याला समाधान आणि खायलाही एका ह्याच्यात छान लागतं. ही कढी अतिशय सुंदर लागते. आता आपण पहिल्यांदा काय करूया, तर तूप फोडणीला टाकूया. तूप यात आपलं तूप आपण टाकलं आहे. आता त्याच्यावर जिरं टाकणार आहे. अरे पहिल्यांदा फोडणीला जिरं, मोहरी, जिरं आपलं छान फुलून आलं आहे. आता आपण त्याच्यात मिरची टाकणार आहोत, ओली मिरची टाकली आहे. कढी म्हटली की कढीपत्ता पाहिजे. कढी आणि कडुलिंब आणि कढीलिंब असा प्रकार आहे. कडुलिंब म्हणजे कडू आणि हा कढीलिंब म्हणजे आपण जो कढीत वापरतो किंवा आमटी भाजीत वापरतो तो. आता हे सगळं झाल्यावर आपण काय करणार आहोत, हिंग घालणार आहे पहिल्यांदा. आणि हे सगळ्या भाज्या मी फोडणीला टाकणार आहे. अळू, भेंडा आणि काकडी हे मी फोडणीला टाकणार आहे.
तर हे पण चांगलं परतून घेऊया. खूप सुंदर रेसिपी आहे आणि चवदार अशी. हळद, मी झाकण ठेवणार आहे या. तोपर्यंत आपण इथे बेसन घेतलंय 2 चमचाभर, ते ताकात घोळवूया. भेंडा बुळबुळीत होतो, पण आता ताक घातल्यावर भेंडा तो बुळबुळीत होणार नाही आणि आपली जशी कढी उकळेल तसा तो भेंडाही शिजतो. नंतर शंका येईल लोकांना, हा भेंडा शिजणार कसा, तर कढीबरोबर तोही शिजतो. म्हणूनच भेंड्याच्या पातळ कापट्या केलेल्या आहेत. हा ताकाचा घोळ करून घेऊया. घातलेल्या भाज्या बऱ्यापैकी बावल्या आहेत. आता मी थेंबर त्याच्यात थोडं पाणी घालूनही शिजवून घेणार आहे. आणि जरा भेंडा थोडा बावला की त्याच्यात आपण ताक घालणार आहोत. आता हे मी बेसनचा घोळ केलाय, त्याच्यातच मीठ आणि साखर घालून ठेवते. खूप सुंदर प्रकार आहे हा कढीचा, एकदम छान. ताक आपलं ज्या मानानं आंबट असेल त्या मानानं हे सगळं घालायचं. थोडंसं आलं पण घालणार आहे आता मी फोडणीतच. बऱ्यापैकी शिजलेलं आहे. थोडंसं मी त्याच्यात आलं टाकणार आहे. आलंही छान लागतं. श्राद्ध पक्षाला आलं, आवळा हे सगळं खायचंच असतं. छान दिसेलही छान आणि लागतंही छान चवीला. आपल्याला जितकी कढी हवी असेल तेवढी आपण करू शकतो. आपण याला उकळी काढायची, ढवळत राहून उकळी काढायची. आता आपण ह्या कढीत कोथिंबीर टाकूया. किती सुंदर दिसतंय बघा.
जितकी ती सुंदर दिसते तितकी ती चवीलाही छान लागते. आणि बघा, एका ह्याच्यात 3-4 प्रकार आपल्या ह्याच्यात म्हणजे कमी झाले करायला. भेंडा झाला, काकडी झाली, अळू झालं. कारण सगळ्याच घरात ह्या भाज्या आवडतात असं नाही, बऱ्याच जणांना ह्या भाज्या आवडत नाही. पक्ष म्हटला की आदल्या दिवशीपासून बापरे एवढ्या भाज्या खायचं असं असतं. मग असं केलं ते एका ह्याच्यात सगळं मिळतं. कढी उकळली आहे, त्याबरोबर ते आतलं सगळं शिजूनही जातं. काकडी विकडी सगळं जे घातलं आहे ना ते शिजूनही गेलं अळू बिळू. असं आपली छान कढी खाण्यासाठी तयार आहे. ही मी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा किती सुंदर कढी झाली ती, मिक्स भाज्यांची कढी, छान कढी झालेली आहे. आणि आपण बेसन लावतो त्याच्यामुळे फुटत वगैरे काही नाही. एकदम आता ही उकळते तरी बघा काही फुटली नाही, काही नाही. लोकांना भीती असते भेंडा घातलाय फुटेल का काय, किंवा मग ताक जनरल फाटतं, पण बेसन लावलं की अजिबात ताक फाटत नाही. ज्यांना कोणाला बेसन खायचं नसेल ते तांदळाचं पीठही थोडंसं लावू शकतात. आता आपला भेंडा बिंडा सगळं शिजून पार झालेलं आहे. अशी आपली कढी तयार आहे.